दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नाविन्याच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या नागपूर शहर पोलीस दलात नुकताच एक गौरवशाली क्षण अनुभवायला मिळाला. दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी पोलीस हवालदार ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ASI या पदाकरिता पदोन्नती जाहीर झाल्यात. दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्रकुमार सिंगल यांच्या शुभहस्ते पदोन्नती झालेल्या पोलीस हवालदार यांना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदाचे स्टार आणि नायक पोलीस अंमलदार यांना फीत लावण्याचा विशेष सन्मानाचा कार्यक्रम त्यांच्या सहकुटुंबियांसह सिव्हिल लाईन स्थित पोलीस भवन येथील कॉन्फरन्स हॉल येथे संपन्न झाला. कार्यक्रमात एकूण 9 पोलीस हवालदारांना ASI पदी पदोन्नतीद्वारे एक स्टार खांद्यावर लावण्यात आला, तर 80 नायक पोलीस अंमलदार यांना पोलीस हवालदारापदी फीत लावून पदोन्नती देण्यात आली. एकूण 89 अंमलदारांपैकी 25 महिला पोलीस अंमलदार होत्या. यामुळे महिलांचा सहभागी लक्षणीय ठरला. हा सन्मान पोलीस आयुक्तांच्या हस्ते मिळणे म्हणजे ही त्यांच्याकरिता मन प्रसन्न करणारी आनंदाची गोष्ट तर होतीच, परंतु केवळ पदोन्नती नव्हे तर त्यांच्या प्रदीर्घ सेवेला मिळालेली एक जबाबदारी व कर्तव्यनिष्ठेची पोचपावती देखील होती.